झालं का चहा पाणी तुझं?
हो, झालं ना.
हम्म.
चहा झाला.
हां.
आता बसले, आता हे मिरच्या निसल्या, लसूण फोडला.
हां.
कुठ आता ही
हां, आता होय, आज काय बनवणार आहे चांगलं?
आज धपाटी बनवायच्यात.
आज आकाच्या हातची मस्त स्पेशल अशी धपाटे बघणार आहोत आपण.
हे काही 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय.
थांब. हां.
ज्वारीचं पीठ 2 वाट्या, हे गव्हाचं पीठ 1 वाटी आणि डाळीचं पीठ 1 वाटी, गव्हाचं, हे हरभऱ्या डाळी.
हां. हां. हरभरा डाळीचं.
हा, असं 3 पीठं घेतल्यात.
तीन पिठं घेतल्या ती. हां.
आणि ही लसूण घेतलाय, मिरची घेतली, जिरं, ओवा, मीठ, कोथमीर.
मग हां. हां.
ही बारीक करायचं आणि हळद ही बारीक करून मळायचं.
हां. बरं, कशात? ह्याच्यात ना?
हा.
ह्याच घ्यायचं आता वाटाय, काय काय वाटायचं?
ही काय, ही मिरची,
हां.
मिरची, लसूण, ही सगळंच वाटायचं, मीठ, ही जिरी, ओवा, कोथमीर,
बरं. बरं, सगळं मिक्सरला चांगलं आता हे बारीक करून घेऊ आपण.
हा बारीक. ही या काही ज्वारीचं पीठ, ही डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ सगळं मिळून मिसळून एक जागी करायचं.
चाळून घेतलंय बरं का चांगलं.
हा, चाळून घेतलंय, मग सांगितलं ही वाटी वाटी घेतली.
हां. अगं ते ज्वारीचं पीठ तू कशी करते ग?
काय?
तुम्ही आणता दळून ती.
त्याला गहू, ज्वारी, हरभरे डाळ घालावं लागते.
हा ना.
गहू टाकायचं, हरभरे डाळ टाकायची आणि ज्वारी घ्यायची आणि मग ती हे करायचं
हां. हां. आता हळद टाकून घेतली.
दळून आणि हो हळद टाकून घेतली आता.
हे वाटण वाटलेलं, इथं वाटण वाटलंय चांगलं असं. सगळं टाकून घ्यायचं ना ते.
हा.
आता ह्या सगळं टाका मळून घेते आता. ज्वारीची असली हुरड्याची हिले बाहेर लागतं आका, आहे का नाही?
आता हुरडा आहे का बाया बघाय औंधा सक्रातीलाच नाही औंधा.
यंदा या हीच नाही ज्वारी, पावसाने लय गोळ केला.
जवाऱ्या नाहीत औंधा, हुरडा नाही. हरभरा मिळेल बाय भरपूर, पण हुरडा नाही मिळत औंधा.
हा ना. थोडं थोडं पाणी टाकून मळायचं.
घ्यायचं, एक जीव करायचा त्याचा.
लागेल तसं घ्यायचं आहे का नाही? लय बी घटगोळा घटगोळा मळायचा.
मग पुन्हा पाणी घालू घालू करायचं.
आका तुम्हाला नाही चुलीवर धपाटे दाखवणार आहे करून छान अशी. आकामध्ये गॅसवर काय चव नाही लागत. आका चुलीवची दाखवणार आहे करून, चुलीवर छान लागतात म्हणती.
लागतं चुलीवरलं. गॅसचं काय हे बस नाही, चौकून पचत नाही, भाजत नाही.
हां.
चुलीवरलं कसं असतं, हरावर चांगलं भाजतं.
हां. मग आता चांगला घटगोळा मळून घेते आका.
कोण आहेत आका काळू बळ?
माझ्या लेकीची नातवंड इथं.
आमच्या आकाच्या लेकीची नातवंड आहेत.
माझी परतोंड इथं.
हां, तो का त्यांना ह्या शंभूला लय आवड धपाट.
शेंगोळ्या करू दे.
हा, मग त्याला करायची. ही आमची उन्नती. उन्नती कितीला आहे तू?
चौथी.
चौथीला. ही आमची उन लय छान आहे. आणि ह्यो आहे शंभू.
शंभू.
कितीला आहे शंभू तू?
पहिलीला.
पहिलीला वय.
शंभू आमचा दार्यावर होता.
हा.
आता तर आलाय गावाहून.
होय.
दार.
आज्या बरोबर दारे धरायचा काय शंभू?
हा. ते रानात तुला होता. त्याने राहिला महागस.
बरं, मस्त. आता बघा आकाने कसं मळून घेतलंय.
बघा.
हां.
ह्या का गोळा एवढा जरच झालाय आता. गोळा कसला झालाय पिठाचा म्हणून आता.
हां.
बघा, ह्या का आता ह्याची धपाटी थपायची.
आता तुम्हाला दाखवते आका मस्त अशी चुलीवची धपाटी.
हा, धपाटी, वरण भात.
आका हा.
गॅसचं नाही करायचं, चुलीवरलं करायचं, चांगलं लागतं खमंगवाणी.
हा.
चुलीवरल्याला चव बघा आणि गॅसची बी चव बघा.
चालतंय, चला चूल पिटू आता होय.
चूल पेटू आता.
आता खालीच आम्ही इथं घरात गोळा ही पण मळलाय. आता आम्ही टेरेसला जाऊन चूल पेटवणार आहे छानपैकी. त्यावर मग मस्त धपाट दाखवणार आहे. हां.
सरपण घातले.
मस्त चूल पेटवली आमच्या आकाने इथं आता. आता तवा ठेवायचा ना, आता तवा ठेवून घेतला का इथं. आता इकडं आका धपाटी करणार आहे.
करायचं असं मळायचं आणि असं करायचं.
हां. हां, मळू मळू घ्यायचं थोडंसं पाणी टाकून ना.
तेलाला वाटी नाही, असा उंडा करायचा.
हां.
असा गोल उंडा करून घ्यायचा.
हां.
आणि असं पाणी लावून असं थपायचं.
बघा आता कशी थापते आका.
बघा, असं थपायचं धपाट.
हां, असं नाजूक थापून घ्यायचं. बघू शकता आता आकान किती छान थापले. झालं का थापून आका?
होतंय की.
हां, थाप.
लागतं.
हां, मस्त थापले आता.
हे का अशी वळ पाडायची पाच.
पाच पाडायची का?
हां, त्याला तेल लावायचं असं.
हां.
आणि मग वर टाकायचं.
हां.
बघा.
हां.
बघा धपाटं म्हणलं.
हां, मस्तच.
टाकू का वर?
आता मस्त चूल चितली आता. आता तेल टाकून घेतले. हं.
काय रे? आम्ही वरती धपाटे म्हणते, धपाटे.
मस्त लय भारी झाले का धपाटे मस्त.
दुसरं करून घेते घेते आता आका धपाट.
हे का उंडा केलाय दुसरा बी.
हां. मस्त. बघू शकता चुलीवरचं मस्त गरमागरम धपाट. हो का, आता आका दुसरं बी थापून घेते तोपर्यंत. आका हात किती वळतोय ग?
वळवावं लागतंय.
वळवावं लागतंय का?
नाही वळल्यावर कसं व्हायचं?
हा ना.
नाही हात हल्ल्यावर लांबायचं कसं?
हा, तेवढं आहे.
अशी या का तुला अशी उन्हाळ्याची पेटवायची. रोज काय बी पदार्थ बनवायचं, खायचं, खाल्ल्याशिवाय कसं होत?
हं.
रोज रोज काय त्या चपात्या खायच्या, रोज एक प्रकार करून खावा. बरं असतं चवीने.
हं.
खात्यात लेकरं बाळ.
हा.
त्याच्या नादाने मशीनी माणसं खात्यात.
हा ना.
खाया मिळतं निमताने.
मग काय?
नाही केल्यावर कोणालाच नाही.
तेवढं आहे. चांगली पेटली चूल आता. बघा मस्त कसं झाले धपाट.
सगळंच खमंग लागतं, धपाटं खावा, शेंगुळं खावा वाफीवरलं.
हां. हां.
बघा कसं लागतंय.
बघा धपाटा आता.
तुम्हाला उद्या शेंगुळ्या करून दावते.
उद्या आका तुम्हाला ना शेंगुळं करून दाखवणार आहे.
शेंगुळ्या आणि उंबरवाडी.
हां. उंबरवाड्या वय.
हां.
बरं चालतंय. उंबरवाड्या कसल्या आका?
उंबरवड्या हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाच्या करायच्या.
हां.
त्यात सगळं सामान काढायचं, जिरी, मोहरी, लसूण, मिरची, कोथमीर, ते वाटण घ्यायचं आणि डाळीच्या पिठात पीठ मळायचं.
हां. हां.
आणि मग त्याच्या अशा करायचे फळं आणि त्याला देठ काढायचं.
हां.
आणि त्यात हा शेंगदाण्याचं कूट भरायचं, शेंगदाणं बारीक करायचं भाजून आणि ती भरायचं त्यात.
हां, बघा कसं केलं एकदम पिवळं झरझरीत.
ह्या का अशी धपाटी करा आणि खा.
हम्म.
ह्या का.
कोणा तोंडाला पाणी सुटलं सांगा आमच्या आका धपाट बघून.
हा, देऊ पाठून.
छान. हा, देऊन पाठून.
बघा, करा आणि खा.
आता हे बी टाकून घेते आका छानपैकी बघा. चरचरीत.
झणझणीत.
झणझणीत. आका गार लागतंय का तुला?
नाही लागत चुलीवर.
आमच्या आकाला चूल असल्यावर गार लागत नाही.
उलटलं का ते?
वर असं ठेवायचं आणि दुसरं धपाट.
म्हणजे वजनाने वापरतं.
ह्याच्या वरतीच ठेवायचं म्हणते आका असं धपाट.
मी थापून घेतले तर इकडं. भाजलं का का?
भाजलं.
मस्त भाजलं, कलर तर लय भारी आला.
करायची सकाळच्या पारी तिखट दही धपाटं खायचं, चांगलं असतं.
हां.
एक एक खाल्लं तरी करायचं खायचं. थालपीठ खाल्ल्यावर, थालपीठ असंच असतं बघा.
हा ना.
हा, त्याचं नाव धपाटं वेगळं आणि थालपीठ असं थापून आणि मग ते थालपीठ खात्यात लोक रोज नाश्त्याला खात्यात चांगली माणसं.
पोहे रव्यापेक्षा.
ज्याला माहिती ती पोह्याला काय करते ही कसं ऐक.
हा ना.
एक खाल्लं तर विरबळ दुपारपूर माणूस राहतो.
मस्त सोड.
बघा ह्या का धपाटी कसली झाल्यात. ह्या का टोपलं भर धपाटी केल्यात पिवळी जरत. असंच करून डाळी जा खात जा.
मस्त झालं.
ह्या का बघा धपाटी खात जा आणि आवडलं तर लाईट करा, सांगा आणि काय बनवायचं ती.
हा, आकाला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. बघा धपाटी कशी काय तर.
मस्त केलं आकाने आता धपाटी. आता मस्त आमची धपाटे झालेले आहेत. आवडलं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आता मस्त पुढच्या व्हिडिओत अशी छानशी एक रेसिपी घेऊन.
असंच भेटू पुढल्या ह्याला.
हा, चालतंय.
सांगा कशी काय झाल्यात ती.